तर मुलांनो, आज आपण बंडूची विजार हा पाठ शिकणार आहोत. तर मला सांगा, तुमच्यापैकी कोणाकोणाला नवीन कपडे विकत घ्यायला घालायला आवडतात? सगळ्यांना आवडतात. अरे वा, छान. बरं सांगा, आपण काही दररोज नवीन कपडे विकत घेतो का?
नाही.
मग कधी घेतो रे सांगा? सणाला. आणखीन वाढदिवसाला घेता, आणखीन लग्न असेल घरातलं तेव्हा घेता. पण ना मुलांनो, पूर्वीच्या काळी की नाही असं नव्हतं. पूर्वीच्या काळी लोकांकडे पैसे नसायचे आणि मग कधीतरी सणावाराला किंवा काही विशेष प्रसंग असेल किंवा जरा पैशाची आवक झाली तर गरीब गरीब कुटुंबातले लोक कपडे घ्यायचे. तर अशीच एक गंमत बंडू नावाच्या एका व्यक्तीच्या घरी झालेली आहे, ते आपण या पाठातून शिकणार आहोत. पहा, पाठाचं नाव आहे बंडूची इजार. तर पहा, बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू, आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. बघा, गावाचं नाव काय आहे? बावची. या बावची गावातला हा बंडू नावाचा माणूस आहे. पहा, कसा स्वभाव आहे त्याचा? शांत आणि कष्टाळू. कष्टाळू म्हणजे काय रे? मेहनती, कष्ट करणारा, आहे की नाही? तर तसा हा शांत आणि कष्टाळू स्वभावाचा माणूस आहे. पहा, आपण भलं आणि आपले काम भलं असा त्याचा स्वभाव. म्हणजे तो इतरांच्या कामामध्ये लुडबुड करत नाही. आपण भलं आणि आपलं काम भलं, आपल्या कामाशीच मतलब ठेवून असतो. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. म्हणजे बघा, एखाद्या माणसाचा चांगला स्वभाव असला तर त्याचं लोक गुणगान करतात की नाही, तर तशी चर्चा व्हायची. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घराकडे यायचं. कसा काम होता? कसं होतं त्याचं कामाचं दिनक्रम? सकाळीच लवकर जायचं आणि दिवसभराचं काम करून संध्याकाळी घरी यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवणाच्या वेळी पुन्हा घरी यायचं. असा त्याचा दिनक्रम. दिनक्रम म्हणजे दिनचर्या. दिवसभरात काय काय करतो त्याला काय म्हणतात? दिनक्रम. तर त्याचा दिनक्रम कसा होता? सकाळीच तो शेतात जायचा, दिवसभराचं काम आटोपायचा, करायचा, संध्याकाळी घरी यायचा. मग काय करायचं? आपल्या मुलीशी खेळायचा, पुन्हा कट्ट्यावर चक्कर मारायचा. कट्ट्यावर म्हणजे बघा, खेडेगावामध्ये एक ओटा केलेला असतो, त्याला पार म्हणतात. तर त्याचा कट्टा, तर त्या कट्ट्यावर लोक गप्पा मारत बसलेले असतात. मग तिकडे तो चक्कर मारायचा, थोड्याशा गप्पा गोष्टी करून काय करायचा? घरी यायचा आणि जेवणाच्या वेळी घरी यायचा. अशा पद्धतीने त्याचा काय होता? दिनक्रम होता. लक्षात येते? तर पहा, सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी आणि नाकासमोर चालणारा बंडू. आता त्याचं वर्णन केलेलं आहे. पहा, कसा होता रंग त्याचा? बंडूचा रंग कसा होता? सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी म्हणजे सडपातळ अंगकाठी. जाडजूड होता का तो?
आणि नाकासमोर चालणारा बंडू, नाकासमोर म्हणजे स्वतःच्या कामाशी काम ठेवून चालणारा. लक्षात येते? एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडून कुटुंबासाठी नवे कपडे आणि स्वतःसाठी इजार शिवली. मग बा एका वर्षी काय झालं, पीक पाणी छान झालं. पीक पाणी छान झालं की काय होतं रे, शेतकऱ्याकडे काय येतं? पैसे. भरपूर पैसे येतात की नाही? मोठ्याने बोलायचं. शेतकऱ्याकडे काय होतात? पैसे येतात.
पैसे.
आणि मग पैसे आल्याच्या नंतर त्याने ठरवलं की कुटुंबासाठी छान कपडे शिवले त्याने आणि स्वतःसाठी मात्र फक्त एक काय शिवली? इजार.
इजार.
इजारला मराठीमध्ये आपण काय म्हणतो रे? इजारला आता इजार कोणी म्हणतच नाही, जास्त करून आपण त्याला इंग्रजी शब्द वापरतो पॅन्ट, तोच सर्वांना माहिती असतो. तर तशी त्यांनी पॅन्ट शिवले, पॅन्ट म्हणजेच इजार. धोंडू मामाकडे कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज जरा चुकला. पुढे आता बघा, पूर्वीच्या काळी की नाही असं विकत कपडे, रेडीमेड कपडे घेत नव्हते, तयार कपडे आपण आता घेतो की नाही. पूर्वीच्या काळी काय करायचे, कापड विकत आणायचं आणि ते एखाद्या शिंप्याकडे जाऊन शिवायचं. तसा या बंडूने कोणाकडे शिवले कपडे? कोणाकडे शिवले?
धोंडी मामा.
धोंडू मामाकडे. कोणाकडे?
धोंडू मामा.
पण त्यांचा अंदाज जरा चुकला, म्हणजे ॲक्युरेट शिवलं का त्यांनी? नाही, थोडासा अंदाज चुकला.
नाही.
आता तो अंदाज चुकल्यामुळं काय गंमत उडाली आहे त्याच्या घरामध्ये ते बघूयात. हा, आता बंडूने काय केलं बघा, तर ती घालून पाहिली. कपडे नवीन शिवून आणल्यावर काय करतात रे? घालून पाहिली. आणि तो म्हटला, अर इजार जरा लांब झाली. काय म्हटला? अर इजार जरा लांब झाली, चांगली 4 बोटं लांब झाली. त्याने असं मोजून पाहिलं. काय म्हटलं? चांगली 4 बोटं लांब झाली. आता पुन्हा धोंडू मामाकडे जायचं म्हणजे आता वेळ असतो का इतका?
नाही.
नाही. आता पुन्हा धोंडू मामाकडे जायचं म्हणजे असा त्याने विचार केला. आणि मग तो काय म्हटला पहा, त्याच्या बायकोला काय म्हणतो बघा, अगं विजार जरा 4 बोटं कमी करून टाकं घालतीस का? काय म्हटला तो? 4 कमी करून टाकं घालतीस का?
अगं चार चार
म्हणजे काय, कमी करणं म्हणजे काय रे? कापणं. कमी करणं म्हणजे काय? कापणं. आणि मग त्याला दुमडून काय करतात रे? हात शिलाई करतात की नाही, त्याला टाकं घालणं म्हणतात. काय म्हणतात? टाकं घालणं. तर तसं करतेस का असं म्हटलं, म्हणजे धोंडू मामाकडे जायला वेळ नाही ना म्हणून. अगं कोणाला म्हटला तो? त्याच्या बायकोला, पत्नीला म्हटला.
बायकोला.
मग ती काय म्हणते बघा, आओ सकाळी सकाळी आणि काय हे जेवण बनवायचंय, नीताच्या शाळेत जायचंय, मला नाही जमणार. काय म्हटली?
मला नाही जमणार.
आओ सकाळी सकाळी आणि काय हे जेवण बनवायचंय, नीताच्या शाळेत जायचंय, मला नाही जमणार. तिला वेळ होता का?
नाही.
घरी आईला सकाळ सकाळ वेळ असतो का? आई पण गडबडीत असते की नाही, तशी ही बंडूची बायको पण गडबडीत होती.
नाही.
तिने काय म्हटली? नाही जमणार म्हटली. मग आता बंडूने काय केलं पहा, तो म्हणतो, सुबे इजार जरा 4 बोटं कापून टाकं घालतेस का? आता बहिणीला म्हटला पहा, तिचं नाव काय आहे?
सुबे. तिला म्हटला, सुबे, इजार जरा चार बोट कापून टाकं घालतेस का? आता ती काय म्हणते बघा, नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची वेळ होईल, तू आईला सांग की. काय म्हटली?
आईला.
आईला सांग की. तिला कुठं जायचं रे बहिणीला?
कॉलेजला.
कॉलेजला जायचंय आणि केवढा अभ्यास पण पडलाय तिचा. मग आता आई, ए आई, इजार जरा चार बोट कापून टाकं घालतेस का? काय म्हटलं आता कुणाला म्हटला तो? आईला.
आईला.
म्हटलं, आई, ए आई, इजार जरा चार बोट कापून टाकं घालतेस का? तर तिकडे आई काय उत्तर देते बघा, ठेव तिकडे तुझी इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचं तुकडं पडल्यात. काय म्हटली? इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचं तुकडं पडल्यात. म्हणजे काय रे म्हणण्याचा अर्थ की तिने आईनं काय काम केलंय आता? वैरण कापायचं काम केलंय जनावरांसाठी. हा, आणि मग तिचे हात दुखत असतील म्हणून ती काय म्हटली, माझ्या हाताचं तुकडं पडल्यात म्हणून ठेव तिकडं तुझी इजार. आई थोडीशी चिडून बोलली. आता बघा, आईने इजार एका कोनाड्यात फेकली. कोनाड्यात म्हणजे कोपऱ्यात घेतली आणि कुठे फेकली? कोनाड्यात म्हणजे कोपऱ्यात फेकली. बंडू हिरमुसला होऊन शेतात गेला. हिरमुसला होऊन म्हणजे नाराज होऊन. हिरमुसला होऊन म्हणजे कसा होऊन? नाराज होऊन बंडू कुठे गेला? शेतात गेला. मग आता बंडूची बायको काय म्हणते बघा, विचार करते. इजार सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती. पाहिजे होती म्हणजे पाहिजे होती. लक्षात येत आहे? ती काय म्हणते की सकाळीच ती इजार काय करायला पाहिजे होती? दुरुस्त करायला पाहिजे होती. बंडूची बायको इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते. मग तिने काय केलं? घेतली इजार, त्याची चार बोटं कापली आणि दुमडून काय केलं? टाके घातले. तिला वाटलं हा सकाळी जे काम केलं नाही ते आता करून टाकलं. पुढे काय होती गंमत बघा आता. आता बंडूची बहीण आली बघा कॉलेजवरून. आता ती काय म्हणते बघा, आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो, मी दादाचं इतकंही काम करू नये. काय म्हटली? अरे रे, मी दादाचं एवढं पण काम करायचं नाही का? दादा आपल्यासाठी किती राबतो. राबतो म्हणजे काय रे? कष्ट करतो. राबतो म्हणजे काय? कष्ट करतो. आणि मी दादाचं एवढंही काम करायचं नाही का, असं तिने विचार केला. आणि बंडूची बहीण इजारीचे पाय कापते, दुमडून टाके घालते. तिने घेतले तिकडे आणि काय केलं? कापली आणि तिला दुमडून परत काय केलं? टाके घातले. आता बंडूची आई काय विचार करते ते बघूयात. हा बघा, दिसले पुस्तकात पहा, दिसले तुम्हाला आई बंडूची?
हो.
उगा खेकसले पोरावर, एवढा राब राब राबतोय पोरगा. काय म्हटली? उगा खेकसले पोरावर, एवढा राब राब राबतोय पोरगा. खेकसले म्हणजे रागावले. खेकसले म्हणजे काय? रागावले. रागवले. तिला वाटतं अरे रे, उगीच आपण रागावलो आपल्या मुलाला.
एवढा राब राब राबतोय म्हणजे एवढा कष्ट करतोय. राब राब राबणे म्हणजे कष्ट करणे. बंडूची आई इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते. इजारीचे पाय कापले आता आईने पण आणि काय केलं? दुमडून टाके घातले. आता बंडू घरी आला पहा संध्याकाळी. आता बंडू काय करतो बघा. आपलं काम आपणच केलेलं बरं. काय म्हणतो? आपलं काम आपणच केलेलं बरं. त्याला वाटलं अरे दिवसभर आता सकाळी तर सगळ्यांना सांगितलं, आता काय करावं? आपलं काम आपणच करावं. लक्षात येतंय? आणि मग बंडू इजारीचे पाय चार बोटं कापतो व टाके घालतो. मग शेवटी बंडूने पण काय केलं, ती पॅन्ट घेतली, चार बोटं कापली, घालून पाहिली का रे परत एकदा त्याने? नाही, सकाळीच घालून पाहिली होती ना, म्हणून परत घेतली, चार बोटं कापली हा, आणि मग त्याला दुमडून टाके घातले. आणि आता मात्र बंडूने ती पॅन्ट घालून बघितली आणि मग आ काय जण आश्चर्याने पाहतात, मी इजार चार बोटं कापली. कोण म्हणतं मुलांना असं? बंडूची बायको म्हणते बघा. आता बंडूची बहीण काय म्हणते? मी पण. काय म्हणते?
मी पण.
आणि आता बंडूची आई काय म्हणते बघा, अगो बया मी पण इजार चार बोटं कापली. काय म्हटली? अगो बया मी पण इजार चार बोटं कापली. आता बंडू हसून काय म्हणतो पहा, आणि मी पण.
आणि मी पण.
आणि मग बघा कशी गंमत उडते, सगळेजण खळखळून हसतात, चौघेही खळखळून हसतात. आपल्याही घरात असं काही विशेष जोक झाला तर आपण सर्वजण हसतो की नाही एकत्रित? आणि मग असं आपल्या कुटुंबामध्ये हसणं खेळणं असलं की आपल्याला छान वाटतं, आपल्यालाही तिथं करमतं. तसंच या बंडूच्या घरात देखील काय झालेलं आहे, या विजारीच्या निमित्ताने एक छानसा विनोद झालेला आहे. तर मुलांनो समजला का तुम्हाला हा पाठ? ओके.